नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संध्याकाळची वेळ होती आणि शामराव आपल्या पत्नीजवळ बसून गप्पा मारत होते. तेव्हा अचानक दार ठोकण्याचा आवाज आला. दोघे भाऊ घरी असतानाही ते कधीही दार उघडत नव्हते, पण आज शामराव स्वतः उठून दार उघडण्यासाठी गेले. समोर त्यांचा शेजारी उभा होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सांगत होते की तो रागातच तेथे आला आहे आणि काहीतरी गडबड झाली आहे. शामरावांनी विचारले, काय झालं? आणि त्यांना हात मिळवण्यासाठी हात पुढे केला, पण त्या शेजाऱ्याने हात न घेता रागातच त्यांचा हात ओढून त्यांना बाहेर खेचले. काही वेळ तो त्यांच्याशी बोलतच राहिला आणि त्याने त्यांना जे काही सांगितले ते ऐकून शामरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. खूपच भावस्पर्शी आणि हृदयस्पर्शी कथा आहे. प्रेक्षक मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की ऐका. शामराव यांना दोन मुले होते, रमेश आणि सुरेश. दोघांचेही लग्न झाली होती. एके दिवशी ते दोघे शामराव म्हणजेच आपल्या वडिलांसोबत भांडण करत होते आणि त्यांना मारहाणसुद्धा करत होते, कारण ते आपल्या नातवंडांना रागवत होते. जेव्हा त्यांच्या पत्नीने हे सर्व पाहिले तेव्हा ती आपल्या दोघं मुलांना म्हणाली, तुम्हाला वडिलांवर हात उचलायला लाज नाही वाटत का? उद्या तुमचे मुलं मोठे झाल्यावर तुम्हालाही मारतील. हे ऐकून त्यांच्या दोन्ही सुना त्यांना कणखर शब्दात सुनावू लागल्या. ते त्यांच्याशी खूप उद्धटपणे बोलू लागल्या. त्यानंतर त्यांनी दोघं पतीपत्नींना घराबाहेर काढले. शामराव शिकलेले होते, त्यामुळे ते एका शाळेत नोकरी करू लागले. त्याच शाळेत त्यांचे नातवंडसुद्धा शिकत होते. आपल्या आजोबांना पाहत ते त्यांना उलटसुलट बोलू लागले. ते ऐकून शामरावांनी त्यांना दोन तीन चापट मारल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचे मुलं जेव्हा त्यांच्या जवळ आले तेव्हा त्यांनी आपल्या हातात काठी धरली. हातात दहीची पिशवी घेऊन शामराव आपल्या घराच्या कॉलनीतून जात होते. तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की ते आश्चर्याने पाहू लागले. त्यांचे घर कॉलनीच्या मधोमध होते, पण कॉलनीच्या शेवटी जे त्यांना दिसत होते ते पाहून ते सुन्न झाले. संध्याकाळी थोडा अंधार झाल्यावर कॉलनीच्या शेवटी त्यांचा नातू उभा होता आणि जे काही करत होता ते सहन करणे शामरावांसाठी अशक्य होत होते. ते रागाच्या भरात त्या दिशेने जाऊ लागले, पण कदाचित त्यांच्या नातूने त्यांना समोरून येताना पाहिले होते, त्यामुळे त्याच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. घाईघाईने तेथून धावतच आपल्या घरी निघून आला. थरथरत्या हाताने शामराव घरात आले आणि ते आपल्या नातवंडाला शोधू लागले, पण तो त्यांना घरात कुठेही दिसला नाही. घरात त्यांच्या दोन्ही मुलांचा आवाज येत होता. त्यांचा मुलगा रमेश सांगत होता की आज पनीरची भाजी बनवा, बऱ्याच दिवसापासून खाल्ली नाही, आज माझी खूप इच्छा आहे ती भाजी खाण्याची.
शामराव एक मोठा श्वास घेतला. थोड्या वेळापूर्वीच त्यांनी आपल्या मुलाला दही आणायला सांगितले होते, कारण आज त्यांची तब्येत खूप बिघडली होती. पण रमेशने त्यांना खूप सुनावले होते. म्हणत होता की माझ्याकडे काही पैशांचा खजिना नाही का, मी जे घरात आणले आहे तेच तुम्हाला खावे लागेल. आता मी कोणताही खर्च करणार नाही. तुम्ही तर लहान मुलांसारखी नाटकं करता. हे ऐकून शामरावांना हे ऐकून शामरावांना खूप वाईट वाटले. त्यांच्या खिशात पन्नास रुपये शिल्लक होते. ते पैसे घेऊन ते स्वतःसाठी दही आणायला गेले. वेगवेगळ्या पक्वानांचा सुगंध येत होता. त्यावरून त्यांना समजले होते की त्यांच्या दोन्ही मुलांनी म्हणजेच रमेश आणि सुरेशने घरात आपल्या आवडीचे पक्वान बनवायला सांगितले होते. संध्याकाळची वेळ होती आणि शामराव आपल्या पत्नीजवळ बसून गप्पा मारत होते. अचानक दार ठोठावण्याचा आवाज आला. दोघे भाऊ घरी असतानाही ते कधी दार उघडत नव्हते, पण आज स्वतः उठून दार उघडण्यासाठी गेले. समोर त्यांचा शेजारी उभा होता, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव सांगत होते की तो रागातच तेथे आला आहे आणि काहीतरी गडबड झाली आहे. शामरावांनी हात पुढे केला, पण शेजाऱ्याने हात हातात न घेता रागातच त्यांचा हात ओढून त्यांना बाहेर खेचले. काही वेळ तो त्यांच्याशी बोलत राहिला आणि त्याने त्यांना जे काही सांगितले ते ऐकून शामरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. याच गोष्टीमुळे ते आत्तापर्यंत घाबरलेले होते आणि आज त्यांचा संशय सत्यात उतरला होता. त्यांना या गोष्टीची पूर्वकल्पना होती की थोड्या दिवसात काही ना काही ऐकायला मिळणार आहे आणि आज त्यांचा शेजारी त्यांना जे काही सांगत होता ते ऐकून त्यांना ठाम विश्वास बसला होता की आता खूप मोठे नुकसान होणार आहे. त्यांनी हात जोडून आपल्या शेजाऱ्यांकडून माफी मागितली. त्यांना घाम फुटत होता आणि खूप वाईटही वाटत होते. खूप मुश्किलीने ते घरात आले आणि समोरच त्यांना त्यांचा नातू दिवेश येताना दिसला. त्याच्या हातात एक मोठी पतंग होती. तो पंधरा सोळा वर्षाचा तरुण होता. त्याला पाहूनच असे वाटत होते की तो अगदी उनाड मुलगा आहे. त्याला पाहताच शामरावांना खूप राग आला आणि त्याचे शर्ट पकडून त्यांनी त्याला आपल्यासमोर उभे केले. तेव्हा तो म्हणाला की काय झाले आहे बाबा, मला सोडा ना, मला टी व्ही बघायची आहे, माझ्या सिरियलचा टाईम होत आहे. त्याला आपल्या आजोबांपासून सुटका करून घ्यायची होती, त्यामुळे तो त्यांचा हात झटकू लागला. शामरावांना खूप राग आला आणि रागाच्या भरात त्यांनी त्याला एक जोरदार चापट मारली. चापट मारताच तो जोरजोरात रडू लागला. ते त्यांना काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण तो ऐकत नव्हता आणि जोरात रडत होता आणि आपल्या आईवडिलांना आवाज देत होता. किचनमध्ये काम करणाऱ्या त्यांच्या दोन्ही सुना त्यांचा आवाज ऐकून लवकरच बाहेर आल्या आणि त्यांचे दोन्ही मुलंसुद्धा बाहेर आले. दिवेश, तू का रडत आहे असं म्हणत रमेश घाईघाईने पुढे आला आणि त्याने आपल्या मुलाला छातीशी लावले आणि त्याला विचारपूस करू लागला की काय झाले. तेव्हा दिवेश त्याला म्हणाला, बाबांनी मला मारले, ते मला शेजारच्या घरी भाजी मागण्यासाठी पाठवत होते आणि मी नकार दिला म्हणून त्याने एवढ्या सफाईने आपल्या वडिलांना खोटं सांगितले की ते पाहून त्याचे आजोबा आश्चर्यचकित झाले. ते खरी गोष्ट सांगण्याच्या आधीच त्याने आपली सफाई दिली होती, त्यामुळे शामराव काहीही बोलले नाही. पण त्यांचा मुलगा रमेश रागातच त्यांच्याकडे पाहू लागला. तो आपल्या वडिलांना म्हणाला की तुमचे डोके ठिकाणावर आहे का? एवढ्याशा कारणावरून तुम्ही माझ्या मुलाला मारले आहे. आजपर्यंत मी त्याच्यावर कधीही हात उचलला नाही आणि तुम्ही त्याला एवढ्या जोरात मारले. तेव्हा त्यांच्या दोन्ही सुनाही रागातच त्यांच्याकडे पाहू लागल्या. त्यांची मोठी सून म्हणाली, आता तुमचे वय झाले आहे, त्यामुळे तुमचं डोकं खराब झालं आहे. जर उद्या उठून आपल्या मुलांनी त्यांना काही आणून दिले नाही तर ते त्यांचे गळेही कापतील, असे ती रागाच्या भरात त्यांना म्हणाली. त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा. आता मी एक मिनिटही त्यांच्यासोबत या घरात राहू शकत नाही. त्यांनी माझ्या मुलावर हात उचलला आहे. रमेशची पत्नी नाटक करून रडू लागली. तिची दिराणी तिला सहमत होती. ती म्हणाली की त्यांनी कालही आपल्या मुलांना रागवले होते जेव्हा ते कॉलनीत क्रिकेट खेळत होते. आता शाळेतून आल्यावर मुलं थोडा वेळ तरी खेळायला जातीलच ना, यांना तर काही गोष्टींचा प्रॉब्लेम आहे. आता या गोष्टीमुळेच तिने आगीत तेल ओतण्याचे काम केले. या गोष्टीचा शामराव यांना खूप राग आला. ते म्हणाले की काही निरर्थक बडबड करू नका, आधी मला तर विचारा की काय झाले आहे. हा मुलगा खोटं बोलत आहे, याचे तुम्ही ऐकू नका. त्याला तर मीच सांगतो की खरं काय असते आणि खोटे बोलण्याची शिक्षा काय होते. त्यांनी दिवेशकडे आपले पाय वळवले. त्याचवेळी रमेशलाही खूप राग आला. तो आपल्या मुलाच्या पुढे येऊन उभा राहिला आणि रागाच्या भरात त्याने शामरावांवर हात उचलला आणि म्हणाला की बस आता खूप झाले आहे. तुम्ही माझ्या डोळ्यासमोर आता माझ्या मुलावर हात उचलू शकत नाही. तुम्ही असं समजू नका की मी काहीही करणार नाही. असेही मी तुमच्यामुळे उबगलो आहे, त्यामुळे माझे टेन्शन वाढले आहे. रोज तुमचे काही ना काही नाटक असते. कधी सुनांवर रुबाब करता तर कधी नातवंडावर, कधी तुम्ही जेवणाला नावं ठेवतात तर कधी धुतलेल्या कपड्यांना. तुम्हाला प्रत्येक काम वेळेवर हवे असते. तुमचे नाटक तर संपतच नाही. रमेशने आपल्या वडिलांना बोलताना जराही विचार केला नाही, त्यामुळे त्यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि रमेशसोबत त्याचा लहान भाऊसुद्धा त्यांना बोलत होता. त्यांची आई तेथे उभे राहून त्यांच्याकडे पाहतच राहिली आणि त्यांना म्हणाली, तुम्ही हे काय करत आहात? आपल्या म्हाताऱ्या वडिलांवर हात उचलताना तुम्हाला लाज वाटत नाही का? तुमचे पालनपोषण केले, तुम्हाला चांगले शिक्षण दिले, मोठे बनवले आणि आज तुम्ही त्याच हाताने त्यांची इज्जत काढत आहात.
ते आधीच आजारी असतात. बोलत असतानाच त्यांनी आपल्या पतीचा हात पकडला आणि त्यांना सावरले, पण त्यांना या गोष्टीचा काहीही पश्चाताप झाला नाही. त्यानंतर त्यांची सूनही त्यांना बोलू लागली, त्यांनी जे केले आहे ते ठीकच आहे बाबा. प्रत्येक वेळी जाणून बुजून घरात भांडणे उभ्या करतात. आम्ही सुखाने राहतो आणि हसत खेळत घरात राहतो, ते त्यांना सहन होत नाही. आणि आता तर त्यांनी हद्दच पार केली आहे. ते आपल्या नातवंडांवरही हात उचलू लागले आहेत. लहान मुलांवर कसला राग आहे त्यांना. त्यावर रमेश मोठ्याने म्हणाला की जर आज यानंतर माझ्या मुलांना कोणी हात लावला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. मी ते हात तोडून ठेवेल. मुलाच्या अशा बोलण्यावर त्यांची आई त्यांच्याकडे एकटक पाहू लागली. बाळा, तुमची मुलं आमची काहीतरी आहेत. त्यांच्या भल्यासाठीच आम्ही त्यांना ओरडत असतो, रागवत असतो. आज काय झाले होते तुम्ही त्यांना विचारले तर असते. तुम्हा दोघांना दोन दोन मुलं आहेत. तुम्ही गर्व करू नका. आज जशी वागणूक तुम्ही आम्हाला देत आहात तशीच वागणूक ते मोठे झाल्यावर तुम्हाला देतील. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. आता घरातील वातावरण बिघडले होते. सर्वजण एकमेकांवर दोष लावत होते. त्यातच रमाकांत आपले अश्रू पुसून तेथून उठू लागले. आईच्या बोलण्यावर रमेश आणि सुरेशला खूप राग आला. ते म्हणाले, जर तुम्हाला आमच्या मुलांविषयी प्रेम नाही तर तुम्ही आमच्या घरातून निघून जा. या घरात अशा लोकांची आणि भांडण करणाऱ्यांची काही जागा नाही. सुरेशने दरवाजा उघडून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. हे पाहून त्यांच्या दोघं सुनांना खूप आनंद झाला. त्यांच्या आयुष्यातील एवढा मोठा अडथळा सहजतेने निघत होता. या गोष्टीवर त्यांना विश्वास बसत नव्हता. शामराव स्वाभिमानी होते, त्यामुळे त्यांना हे सर्व काही सहन झाले नाही. त्यांनी स्वतःला सावरले आणि आपल्या पत्नीला घेऊन ते घराबाहेर पडले. ते घराबाहेर पडताच त्यांच्या लहान मुलाने घराचा दरवाजा बंद केला. त्यांना असे वाटले की आई वडील घरातून गेल्यानंतर यापुढे आमच्या घरात भांडणे होणार नाही. आणि त्यानंतर रमेशने आपल्या मुलाला दिव्येशला जवळ घेतले आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवू लागला. हे पाहून दिव्येशला गालातल्या गालात हसू आले आणि तो विचार करू लागला की जर आजोबांनी ही गोष्ट माझ्या वडिलांना सांगितली असती तर माझ्यासोबत खूप वाईट झाले असते. आणि सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून गेले. रमेश आणि सुरेशची मुलं आपल्या आईवडिलांसमोर मुद्दामच अभ्यास करायला बसली. घराबाहेर पडल्यावर ते दोघेही खूप विचारात पडले होते. ते घरातून तर निघून आले, पण आता कुठे जावे हा प्रश्न त्यांच्यासमोर होता. रात्र झाली होती आणि सर्वत्र अंधार झाला होता. शामरावांची पत्नी त्यांना विचारू लागली, आता आपण कुठे जाणार? आपल्या मुलांनी तर आपल्याला घराबाहेर काढले आहे. संपूर्ण आयुष्यभर मेहनत करून आपण हे घर बनवले होते. आणि एवढे बोलून त्यांची पत्नी रडू लागली.
शामरावांनी आपल्या पत्नीला धीर दिला आणि त्यांचा हात पकडून रस्त्याच्या कडेने ते चालू लागले. त्यांना आपल्या मित्राची आठवण आली, ज्याला ते बऱ्याच दिवसापासून भेटले नव्हते. त्यांचा कॉलेजचा मित्र जवळच दुसऱ्या कॉलनीत राहत होता. बऱ्याच वेळ पायी चालल्यानंतर त्या मित्राच्या अंगणात जाऊन थांबले. त्यांच्या मित्राने दार उघडले आणि समोर त्यांना पाहताच तो आश्चर्यचकित झाला. शामरावांनी आपल्या मित्राला आपल्या घरी झालेला प्रकार सांगितला. त्यांचा मित्र एक चांगला व्यक्ती होता. त्याचीही परिस्थिती गरिबीचीच होती, पण तरीही त्याने आपल्या वरच्या मजल्यावरील एक रूम आपल्या मित्राला राहायला दिला आणि म्हणाला की तू काही काळजी करू नको, तुला वाटेल तेवढे दिवस तू इथे राहा. गावी माझी शेती आहे, त्यातून माझे उत्पन्न येते, ती माझी स्वतःची कमाई आहे. त्यामुळे तुला इथे ठेवल्यावर माझ्या मुलांना काहीही अडथळा होणार नाही. त्यांच्या मित्राने त्यांना आश्वासन दिले. त्यामुळे शामरावांना खूप समाधान वाटलं. पण शामरावांना कोणावर ओझं म्हणून राहायचं नव्हतं. त्यांच्या मित्राचा मुलगा जवळच्या शाळेत शिक्षक होता. दोन तीन दिवस ते घरी थांबले. त्यानंतर आपल्या मित्राच्या मुलाला म्हणाले, बाळा, मी आता पंचावन्न वर्षाचा झालो आहे, पण मी आत्तापर्यंत शाळेत नोकरी करत होतो. आता माझ्याकडे काही काम नाही. जर तुझी इच्छा असेल तर तुझ्या शाळेत मला नोकरी करायची आहे. कमी पगारातही मी मुलांना शिकवण्याचे काम करेल. शामरावांचे बोलणे ऐकून तो मुलगा थोडा वेळ विचार करत राहिला आणि शाळेत जाऊन त्याने मुख्याध्यापकांशी त्यांच्या बाबतीत बोलणे केले. योगायोगाने तेथे शिक्षकाची आवश्यकता होती. मुख्याध्यापकांनी शामरावांचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यात ते पास झाले आणि त्यांना शिकवण्याचा अनुभवही होता. त्यामुळे त्यांना तेथे नोकरी लगेचच मिळाली. आता ते खूप समाधानी होते, कारण ते आता स्वतः कमवू शकत होते. त्यांनी शाळेत जायला सुरुवात केली. सुरुवातीचे दोन तीन दिवस शाळेत खूप चांगले गेले, पण त्यानंतर जेव्हा ते वर्गात शिकवण्यासाठी गेले तेव्हा मुलांनी वर्ग डोक्यावर घेतला. तेव्हा पाहून त्यांना आश्चर्य वाटू लागले की कालपर्यंत तर सर्व काही व्यवस्थित होते. ते विद्यार्थ्यांना समजावून सांगू लागले की शांत बसा. तेवढ्यात मागच्या बेंचवरून आवाज आला, तुम्ही आम्हाला शिकवत आहात, तुम्हाला तर माझ्या वडिलांनी मारहाण करून घरातून हाकलून दिले आहे आणि आता तुम्ही येथे आले. तुम्हाला येथे कोणी येऊ दिले? येथेही तुम्ही जास्त दिवस टिकणार नाही, कारण मी आत्ताच जाऊन ऑफिसमध्ये तुमची कंप्लेंट करेन की मला तुम्ही शिकवलेले समजत नाही. आपल्या नातवंडांच्या तोंडून हे ऐकून ते शून्य झाले आणि त्यांचे हातपाय थरथरले. सर्व विद्यार्थी त्यांना हसू लागले. त्यानंतर तो आपल्या आजोबांना म्हणाला, तुम्ही माझ्यावर खूप बंधने घालण्याचा प्रयत्न केला आणि मला रोकटोक केली, पण तुम्ही माझे काही करू शकला नाही. हे ऐकून त्यांना वाईट वाटू लागले. सर्व मुलं त्यांच्याकडे एकटक पाहत होते. त्यांना आता राग येऊ लागला आणि त्यांना मागच्या गोष्टी आठवल्या. त्यानंतर ते दिव्येशच्या जवळ गेले आणि त्याला गालावर एक चापट मारली. त्याच्याजवळ बसलेला त्याचा भाऊ त्याला हसू लागला. शामरावांनी त्यालाही एक थापट मारली.
त्यावर दिव्येशला खूप राग आला आणि तो आपल्या आजोबांना म्हणाला, मी घरी जाऊन पुन्हा तुमचे नाव माझ्या वडिलांना सांगणार आहे आणि पुन्हा एकदा ते इथे येऊन तुम्हालाही सर्वांसमोर मारतील, तेव्हा तुमची अक्कल ठिकाणावर येईल. तो आपल्या आजोबांशी उद्धटपणाने बोलत होता, त्यामुळे त्यांना खूप राग आला. त्याच्यामुळे आज ते घराबाहेर निघाले होते आणि दुसऱ्यावर अवलंबून राहत होते. म्हणून त्यांनी पुढे जाऊन त्याला पुन्हा एक थापट मारली आणि त्याला म्हणाले की घराची गोष्ट घरातच राहू दे. तुझ्या वडिलांनी माझ्यासोबत जे काही केले आहे त्याचे फळ त्यालाही लवकरच मिळणार आहे. तुझ्यासाठी हेच योग्य आहे की तू अभ्यासात लक्ष दे. त्यांनी दिव्येशला खाली बसवले. वर्गातील इतर विद्यार्थी शामरावांना रागात पाहून शांत झाले. थोड्या वेळापूर्वी वर्गात जो गोंधळ होता तो आता संपला होता. रागाच्या भरातच शामरावांनी फळ्याकडे जाऊन मुलांना शिकवायला सुरुवात केली. त्यांचा नातू अजूनही त्यांना रागातच पाहत होता. त्यांना हे चांगल्या प्रकारे माहीत होते की आता त्यांची दोन्ही मुले पुन्हा त्यांना विचारपूस करण्यासाठी इथे येतील की मी त्यांच्या मुलांना का मारले. त्यानंतर शाळा सुटल्यावर ते घरी आले आणि दिवेश आपली बॅग घेऊन सरळ आपल्या वडिलांजवळ घरी आला. तो रडून रडून वडिलांना सांगू लागला की आज पुन्हा आजोबांनी मला मारले आहे. आधी तर त्या दोघा भावांना आश्चर्य वाटले की दिव्येशने त्यांना सविस्तर सांगितले की ते शिक्षक म्हणून तेथे नोकरी करण्यासाठी आले आहेत. तेव्हा ते डोक्याला हात लावून बसले. रमेश म्हणू लागला की बाबांना आपल्यासोबत काय प्रॉब्लेम आहे हे काही कळत नाही. त्यावर दिवेश गालातल्या गालात हसू लागला, कारण त्याला वाटले होते की आता पुन्हा माझे वडील माझ्या आजोबांसोबत भांडण करतील. पण त्याआधीच त्यांची आई रमेशला म्हणाली, काल तुम्ही मला किराणा घेण्यासाठी जे पैसे दिले होते ते पैसे कपाटात नाही. मी सगळीकडे शोधले पण मला पैसे मिळाले नाही. त्यावर रमेश आपल्या पत्नीला म्हणाला, अरे तिथेच होते, कुठेतरी असतील, तू व्यवस्थित तपासून पहा. घरात तर आपल्या व्यतिरिक्त कोणीही आले नाही. पण ती नाराज होऊन पुन्हा म्हणाली, तुम्ही आत येऊन पहा, कपाटात कोणतेही पैसे नाही. तिने दुसऱ्यांदा सांगितल्यावर आता रमेशही विचारात पडला आणि म्हणाला की कुठे गेले मग पैसे? मी तर माझा अर्धा पगार तुला दिला होता. आता माझ्याकडे एवढे पैसे नाहीत की आपला महिना निघेल. मूर्खा आहेस तू, देव जाणे पैसे कुठे ठेवले. आणि एवढे बोलून दोघेजण आपापल्या रूममध्ये निघून गेले. त्यांनी दिवेशकडे पाहिलेच नाही. तो घाबरला होता, पण ते गेल्यानंतर त्याने स्वतःला सावरले. रमेशने पूर्ण रूममध्ये पैसे शोधले पण त्याला कुठेही मिळाले नाही. आता त्यालाही टेन्शन आले होते की पैसे कुठे गेले असतील. घरात चोर तर आला नाही. जर घरात चोर आला असता तर आपल्याला माहीत झालेच असते. दोघं पती पत्नी विचार करत बसले आणि तेवढ्यातच सुरेशची पत्नी धावतच त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, माझी सोन्याची चैन मिळत नाही.
तुम्ही घेतली होती का? रमेशची पत्नी त्यावर रागातच म्हणाली की मी का म्हणून घेऊ तुझी चेन? जर मी घेतली असती तर तुला विचारून घेतली असती. तू विनाकारण माझ्यावर आरोप करू नको. मी आधीच टेन्शनमध्ये आहे, कारण माझे पैसे हरवले आहेत. तेव्हा ती तिथून निघून गेली आणि थोड्या वेळात रमेश आणि त्याची पत्नी आपल्या भावाच्या रूममध्ये गेले. तेव्हा ते दोघं पती पत्नी पूर्ण रूममध्ये चेन शोधत होते. त्यावर तो आपल्या भावाला म्हणाला, आपल्या घरातून हळूहळू वस्तू गायब होत आहेत. माझ्या मित्राने जे गिफ्ट मला दिले होते तेही घरातून गायब झाले आहे. मी नेहमी जिथे पैसे ठेवत होतो तिथून अनेक वेळा पैसे गायब झाले आहेत, पण त्यावेळी माझ्या लक्षात आले नाही. मला असे वाटले की माझ्याकडून ते पैसे खर्च झाले आहेत, पण आता मला समजत आहे की ते पैसे मी वापरलेच नाहीत, ते चोरीला गेले आहेत. कदाचित आपल्या घरात चोऱ्या होत आहेत. असे बोलल्यावर दोघे भाऊ एकमेकांशी सहमत झाले आणि रमेश म्हणाला, जर आपल्या घरात चोरी होत आहे तर आपल्याला समजत का नाही? यावेळेस तर माझे सगळे पैसे चोरीला गेले, आता आमचा महिना कसा जाईल? रमेशला चिंता वाटत होती. दोघेजण एकमेकांशी बोलत होते. तेवढ्यात कोणीतरी दरवाजाची कडी वाजवली. रमेश आपल्या जागेवरून उठला. त्याने दरवाजा उघडला. त्याच्यासमोर त्यांच्या शेजारील माणूस उभा होता. तो रमेशकडे रागात पाहत होता. तो म्हणाला की मी आधीही तुमच्या वडिलांना तक्रार केली होती, पण तुम्ही लोक आपल्या मुलांना चांगलं शिकवण्याऐवजी बऱ्याच गोष्टींमध्ये जास्त व्यस्त राहतात. मी सांगून देतो, यानंतर जर कधी या मुलाने परत माझ्या घरात चोरी केली तर मी याला डायरेक्ट पोलिसांच्या ताब्यात देईन. मी तर फक्त शामरावांचा मान ठेवतो, परंतु तुम्हा लोकांना तुमच्या मुलांना चांगले संस्कार देता येत नाही. शेजारील माणूस बोलत राहिला. रमेशच्या पायाखालची जमीन सरकली आणि तो म्हणाला, चोरी कोणी केली आणि तुम्ही काय सांगितलं माझ्या वडिलांना व तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? रमेशने पाहिलं की शेजारील माणूस कुणाकडे तरी इशारा करत होता. त्या बाजूला दिव्येश उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरील रंग उडाला आणि शेजारील माणूस म्हणाला की मी तुमच्या या मुलाबद्दल बोलत आहे. मागच्या वेळीही याला माझ्या घराचा दरवाजा उघडताना पाहिले होते मी. शामरावांना मी सगळं सांगितलं. त्यांना त्या गोष्टीचा खूप पश्चाताप झाला, परंतु त्यांनी मला सांगितले की त्यांनी दिवेशला एका घरामधून पैसे चोरताना पाहिले होते, म्हणून त्यांनी माझ्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि जेव्हा त्यांनी घरी येऊन तुम्हाला सांगितले, तुम्ही त्यांच्यावर हात उचलला आणि घरातून बाहेर काढून दिले. मीही तुम्हाला सगळी हकीकत सांगितली नाही, कारण मी जर काही बोललो असतो तर अजून वाद वाढला असता. पण आज परत तुमच्या या मुलाने माझ्या घरात चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे.
हा मुलगा माझ्या मुलासोबत घरात खेळण्यासाठी येतो आणि घरातून महागातील वस्तू चोरून घेऊन जातो. आज याने माझ्या कपाटातून माझ्या पत्नीचे पैसे चोरण्याचा प्रयत्न केला, तेव्हा याला माझ्या पत्नीने पाहिले. तुम्ही लोक आमच्या शेजारी राहता, जेणेकरून सोसायटीत परत कोणाच्या घरी चोरी होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. नाहीतर मीही त्याला त्या पोलिसांच्या ताब्यात देण्याचा विचार केला होता. तो लहान आहे म्हणून त्याला शिक्षा होणार नाही असं समजू नका. अशा मुलांकडे लक्ष देण्याऐवजी तुम्ही तुमच्या वडिलांना घरातून हाकलून दिले. तुम्हा लोकांना लाज वाटायला हवी. शेजारील माणसाचे बोलणे ऐकून रमेशला वाईट वाटत होते. शेजारील माणसाचे बोलणे ऐकून रमेशला वाईट वाटत होते. सुरेशही तेथेच उभा होता. त्यांनी सगळं बोलणे ऐकले आणि तोही स्तब्ध झाला. रमेश जेव्हा दिनेशकडे पाहिले तेव्हा दिवेश रमेशकडे न पाहता इकडे तिकडे पाहू लागला. रमेश रागातच त्याच्याजवळ गेला आणि त्याचा हात पकडला व त्याला म्हणाला, हे शेजारचे काका जे काही सांगत होते ते खरं आहे का? चोरी का केलीस? तू जर असं केलेस तर घरातील दागिनेही तूच चोरले असतील. सांग मला पैसे कुठे आहेत? रमेशने दिवेशच्या कानाखाली एक वाजवली. दिवेशचा आधीच त्याच्या वडिलांच्या रागाला पाहून थरकाप होत होता. त्याने लगेच वर इशारा केला. रमेश आणि सुरेश दोघे भाऊ धावतच घराच्या छतावर गेले. त्यांनी वर पाहिलं की एका छोट्या डब्यात दागिने आणि काही पैसे ठेवले होते. बाकीच्या पैशांच्या बाबतीत दिवेशने सांगितले की त्याने काही पैसे आपल्या मित्रांबरोबर खर्च केले आहेत. रमेश आणि सुरेशने डोक्याला हात लावला आणि खाली बसले. पण रमेशचा राग काही जात नव्हता. तो उठून उभा राहिला आणि दिवेशला खूप मार मारला. परंतु दिवेशने मार खाण्याऐवजी आपल्या वडिलांना जोरदार धक्का दिला आणि म्हणाला की तुम्ही मला त्या म्हाताऱ्यासारखं समजून घेतलं का? मी शांतपणे तुमचा मार खात राहू. मला शाळेत नाही जायचं. तुम्ही मला जबरदस्तीने शाळेत पाठवू नका. मला पैसे कमवायचे आहेत. मी ते कशा प्रकारे कमवेल ते मी पाहून घेईन. जर तुम्ही मला परत मारलं तर मी काठीने तुमचं डोकं फोडेल. दिवेशचा असा उद्धटपणा पाहून रमेशच्या डोळ्यात पाणी आले. तसेच त्याच्या वडिलांनाही वाटले असेल जेव्हा त्याने त्यांना मारून घराबाहेर काढले असेल. आता त्याला समजले होते की वडिलांनी दिव्येशला का मारले होते. दिवेश घर सोडून परत निघून गेला. रमेशला माहीत होते की तो आता त्याच्या हातातून निघून गेला आहे. तो विचार करू लागला की आता मुलाला मारून काही फायदा नाही. तो चुकीच्या मार्गावर निघून गेला आहे. तो परत सुधारण्याची अपेक्षा नाही. रमेशला पश्चाताप होत होता की तो त्याच्या वडिलांसमोर असा का वागला. म्हणून दोघे भाऊ धावतच खाली उतरले आणि घराबाहेर निघाले. शामराव आपल्या मित्राच्या घरी बसले होते. ते विचार करत होते की अजून माझी मुलं माझ्याशी भांडण करण्यासाठी का नाही आले. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजली. शामरावाच्या मित्राने दरवाजा उघडला.
शामरावांनी पाहिले की त्यांची दोघं मुलं दारात उभी होती. शामराव त्यांच्या मित्राला म्हणाले, आले आता हे मला मारायला, मारा मला, मी उभा आहे तुमचा मार खाण्यासाठी. तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, तुमच्यासारखी मुलं अजून काय करू शकता, असे बोलत शामराव रडू लागले. रमेश पुढे आला आणि त्यांच्या पायात पडला आणि म्हणाला, मला माफ करा बाबा, मी चुकलो आहे. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तुमच्याशी ज्याप्रमाणे वागलो त्याची मला शिक्षा मिळाली आहे. माझा मुलगा माझ्या हातातून निसटून गेला. मला कळाले की तुम्ही त्याला का मारले होते. खरंच आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा. आधी शामरावांना वाईट वाटले. नंतर शामराव म्हणाले, काय झाले? रमेशने त्यांना सगळं काही सांगितलं. शामराव म्हणाले, मी त्या दिवशी दही घेण्यासाठी बाहेर गेलो होतो तेव्हा मी दिवेशला पाहिले की तो कोणाच्या तरी घरातून बाहेर निघत होता व त्याच्या हातात पैशांचे बंडल होते. तो पैसा मोजत आणि आपल्या मित्रांना इशारा करू लागला. मला समजले की तो चोरी करू लागला आहे आणि त्या दिवशी आपल्या शेजारील माणसानेही मला तेच सांगितले. शामराव म्हणाले, तू चिंता करू नकोस, अजून वेळ गेली नाही, तो सुधारू शकतो. देवाला प्रार्थना कर. शामरावांच्या अशा बोलण्यामुळे रमेशला थोडी आशा वाटू लागली. तो शामरावांना म्हणाला, चला आपल्या घरी, मी आता तुम्हाला इथे राहू देणार नाही. रमेश आणि सुरेशने त्याच्या वडिलांना हात पकडला आणि त्यांना आपल्या घरी घेऊन आले. शामरावांना खूप आनंद झाला, कारण मुलांना समजले होते की ते चुकले आहेत. खरंच प्रेक्षक मित्रांनो, एक गोष्ट बरोबर आहे, जर आपल्या घरातील वयोवृद्ध व्यक्ती आपल्याला काही सांगत असतील तर त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण ते कधीही आपल्याला चुकीचे सांगत नाही. त्यांनी आयुष्य आपल्यापेक्षा जास्त जवळून पाहिलेले असते. त्यांना आपल्या मुलाची आणि नातवंडाची काळजी असते. आपण कामात व्यस्त असतो, पण ते आपल्या काळजीपोटी आपलाच विचार करतात. म्हणून त्यांना कधीच कमी लेखू नका. या पृथ्वीवर स्वर्ग आणि नर्क आहे. जर आपण आपल्या आईवडिलांसोबत वाईट वागलो तर आपली मुलेही मोठी झाली की आपल्यासोबत त्याचप्रमाणे वागतात. जर रमेशने त्याच्या वडिलांचे बोलणे ऐकले असते तर आज दिव्येश वाईट मार्गाला लागला नसता. कोणी जर आपल्याला आपल्या मुलांबद्दल सांगत असेल तर त्याची शहानिशा करा आणि मगच पुढे पाऊल उचला. प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला आजच्या कथेबद्दल काय वाटले? तुमचे मत कॉमेंटमध्ये नक्की मांडा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.